मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने सागर बंगल्यावर जाण्यासाठी निघाले खरे, मात्र नुकत्याच हाती आलेल्या वृत्तानुसार मनोज जरांगे पाटील पुन्हा माघारी फिरलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत जाण्याचा त्यांचा निर्णय स्थगित केला आहे आणि आता मनोज जरांगे पाटील पुन्हा अंतरवलीमध्ये दाखल झाले आहेत. तिथे त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केलं. मराठा समाजातील कार्यकर्त्यांना तत्काळ आपल्या गावाला जाण्याचं त्यांनी आवाहन केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यावेळी त्यांनी शिवराळ भाषा देखील वापरली. त्यानंतर समाजातील लोकांनी व्यासपीठावर येऊन त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु संतापलेले मनोज जरांगे ऐकण्याच्या परिस्थितीतच नव्हते, मनस्थितीतच नव्हते आणि त्यांनी उपमुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या मुंबईतील सागर बंगल्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि ते निघाले. रात्री भांबेरी येथे मुक्काम केला आणि सकाळी पुन्हा ते मुंबईकडे निघणार होते, परंतु अचानक त्यांनी हा निर्णय रद्द केला आणि पुन्हा अंतरवली सराटीत ते दाखल झाले. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येण्याचा जेव्हा निर्णय घेतला तेव्हा ते असं बोलले होते की मी एकटाच जातो, तुम्ही कोणीही माझ्यासोबत येऊ नका. पण तरीही त्यांच्या समर्थनार्थ भांबेरी गावामध्ये मराठा आंदोलक जमा होऊ लागले. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही मनोज दादांना एकटे सोडणार नाही. सोमवारी सकाळी मनोज जरांगे पुन्हा माध्यमांशी बोलायला लागले आणि यावेळी त्यांनी मुंबईला जाण्याचा निर्णय स्थगित केला आहे असं सांगितलं. पुन्हा माघारी आंतरवली सराटीमध्ये जाऊन काय निर्णय घ्यायचा ते बघूया असं त्यांचं म्हणणं आहे. मनोज जरांगे यांना जर मुंबईत जायचं होतं, सागर बंगल्यावर जायचं होतं, तर मग अचानक त्यांनी हा निर्णय असा कशामुळे घेतला असेल? हे नक्की काय राजकारण सुरू आहे? मनोज जरांगे यांचा बोलविता धणी हा बारामतीत बसलेला आहे का? अनेकांचं म्हणणं आहे की हो, मनोज जरांगे यांचा बोलविता धनी हा बारामतीतलाच आहे. SHARAD PAWAR यांच्या पक्षाचं जे चिन्ह आहे तुतारी वाजविणारा माणूस, तो दुसरा तिसरा कोणी नसून मनोज जरांगेच आहे असं आता सोशल मीडियावर लोक उघडपणे बोलत आहेत. याच सगळ्या गोष्टींचा आढावा आजच्या व्हिडिओमधून आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि यावर आपलं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मराठा आरक्षण आंदोलनाने आता विचित्र वळण घेतलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे हट्टालाच पेटलेले आहेत की काहीही करून DEVENDRA FADANVIS यांना धडा शिकवायचाच. अहो पण कशासाठी, का, त्याच्या मागे कारण काय आहे, काहीतरी तर स्पष्ट करा. हवेमध्ये उगीच आरोप करायचे की DEVENDRA FADANVIS यांना माझा बळी द्यायचा आहे. अहो तुमचा बळी ते कशासाठी देतील? DEVENDRA FADANVIS मुख्यमंत्री असताना त्यांनीच मराठ्यांना आरक्षण दिलं होतं, हे विसरून कसं चालेल? मराठ्यांनी 52 मोर्चे अगदी शिस्तीत काढले, त्याचा योग्य तो परिणामही झाला. मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि ते कोर्टात टिकलं देखील. मात्र उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं म्हणजे महाविकास आघाडीचं, आणि सुप्रीम कोर्टामध्ये यांना ते आरक्षण टिकवता आलं नाही. त्यामागचं कारण स्पष्ट आहे. मुळात सुप्रीम कोर्टाने दिलेले निर्देश यांना कोर्टामध्ये पाळताच आले नाहीत. अहो साधं 17 पानांचं स्पष्टीकरण यांना मराठीतून इंग्रजीत टाईप करून देता आलं नाही. 2.5 वर्ष यांनी चालढकल केली आणि मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने नाकारलं. आंतरवली सराटीमधून मग मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला सुरुवात केली. गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील उपोषण करू लागले. त्यांना मराठा समाजाकडून, एकंदर महाराष्ट्रातील 12 बलुतेदारांकडून, सर्वसामान्य लोकांकडून पाठिंबा मिळत गेला. यामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं या विरोधात कोणीही नव्हतं, आजही नाहीये, उद्याही नसणार आहे. मात्र आता या आंदोलनाने, या मुद्द्याने फारच भयंकर वळण घेतलेलं आहे. SHARAD PAWAR यांनी रायगडावर जाऊन आपला तुतारी वाजवणारा माणूस या नवीन पक्षचिन्हाचं अनावरण केलं आणि 2च दिवसात SHARAD PAWAR यांची तुतारी आंतरवली सराटीतून वाजायला सुरुवात झाली असं अनेकांचं म्हणणं आहे. त्याचं कारण स्पष्ट आहे. मनोज जरांगे पाटील हे कधीही उद्धव ठाकरे किंवा SHARAD PAWAR यांच्यावर टीका करतच नाहीत. उद्धव ठाकरे यांचा तो बोलघेवडा संपादक मूकमोर्चाला मुका मोर्चा बोलला होता, त्यावर यांचं काहीच म्हणणं नाहीये. मराठा मुलांनी आरक्षणाच्या फंद्यात पडू नये असं म्हणणाऱ्या शरद पवारांना देखील चकार शब्दही मनोज जरांगे बोलत नाही. EKNATH SHINDE यांनी त्यांना वाशीमध्ये अध्यादेश दिला, त्यांना देखील मनोज जरांगे काहीच बोलत नाही. अजित पवार यांना पण ते काहीच बोलत नाहीत. ते येऊन जाऊन बोलतात कोणावर, तर DEVENDRA FADANVIS यांच्यावर. बरं, DEVENDRA FADANVIS यांनी या अगोदर प्रत्येक समाजासाठी काम केलेलं आहे. मराठा समाजाचा विकास व्हावा म्हणून अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ कोणी स्थापन केलं हो? याच फडणवीसांनी ना. आणि आता केवळ बामणी कावा बामणी कावा म्हणत एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? सोशल मीडियावर लोक आता उघड उघड बोलायला लागलेले आहेत की मनोज जरांगे हा SHARAD PAWAR यांचाच माणूस आहे. म्हणजेच काय, शरद पवारांची तुतारी वाजवणारा माणूस कोण आहे, तर तो मनोज जरांगे पाटील आहे, असं सोशल मीडियावर अनेक जण बोलत आहेत. मनोज जरांगे काल अंतरवली सराटीतून निघाले ते मुंबईच्या दिशेने. का? तर त्यांना आता सागर बंगल्यावर धडक मारायची आहे. काय मिळणार आहे सागर बंगल्यावर धडक मारून? तिथे कोण सापडणार आहे तुम्हाला? अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर करण्यासाठी सगळे आमदार, DEVENDRA FADANVIS, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री EKNATH SHINDE सगळे आज विधानसभेत असणार आहेत. मग सागर बंगल्यावर जाऊन करणार काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसून इतर लोकांना, अधिकाऱ्यांना, नेत्यांना अगदी अर्वाच्य भाषेत आई बहिणीवरून शिव्या देणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? मनोज जरांगे पाटील यांनी या गोष्टीचा एकदा विचार करायला हवा. उपोषण केल्याने माझा संताप होत होता, माझी विचार करण्याची शक्ती संपलेली होती आणि त्या तापेच्या बडबडीत मी काहीतरी बोलून गेलो असं यांचं स्पष्टीकरण आहे. अहो, अण्णा हजारे सुद्धा 15-20 दिवस उपोषणाला बसलेच होते की त्यांनी कधी अशा आई बहिणीवरून कोणत्या समाजाला शिव्या नाही दिल्या. येऊन जाऊन DEVENDRA FADANVIS यांना त्यांच्या जातीवरून टार्गेट करणे हेच मनोज जरांगे यांनी गेल्या 15 दिवसांमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळे हळूहळू आता स्पष्ट होत चाललेलं आहे की मनोज जरांगे यांचा मराठा आरक्षणापेक्षा DEVENDRA FADANVIS यांना विरोध करण्यासाठीच या मुद्द्याचा वापर केला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे यांच्या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का? मराठा आरक्षण होऊ नये हे एकट्या फडणवीसांच्या हातात आहे का? किंवा मराठा आरक्षण व्हावं हे सुद्धा एकट्या फडणवीसांच्याच हातात आहे का? आपल्या देशामध्ये कायदा, संविधान ह्या गोष्टी नाहीतच का? मनोज जरांगे यांच्या आडमुठेपणामुळे सोशल मीडियावर त्यांची खिल्ली अशी उडवण्यात येत आहे की आता फक्त इतकंच ऐकायचं बाकी राहिलंय की जो कोणी माझं पत्र घेऊन येईल त्याला आरक्षण देऊन टाका. एका विशिष्ट मागणीसाठी सुरू झालेलं आंदोलन आता राजकीय वळण घेत आहे हे मनोज जरांगे यांच्या आजकालच्या वागण्यावरून स्पष्ट होत चाललेलं आहे आणि म्हणूनच मनोज जरांगे यांना त्यांच्या सहकाऱ्यांचाच विरोध व्हायला लागलाय. मनोज जरांगे यांना विरोध करणारी माणसं किंवा त्यांच्या विरुद्ध बोलणारी माणसं यांनी केलेले आरोप यांना कुठलंही उत्तर व्यवस्थितपणे मनोज जरांगे देत नाहीत. त्यांचा लगेच संताप होतो, ते लगेच शिव्या द्यायला सुरुवात करतात, इतरांना अत्यंत घाणेरड्या भाषेत बोलतात. हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे का? आरक्षणाला विरोध आधीही कोणाचा नव्हता, आजही नाहीये, उद्याही नसणार आहे. मात्र ते मिळवण्यासाठी जो व्रात्य प्रकार सुरू आहे त्याला मात्र विरोध करावाच लागेल. मनोज जरांगे यांची बदलती भाषा, त्यांची अरेरावी, त्यांची अधिकाऱ्यांना, नेत्यांना शिव्या देऊन बोलण्याची पद्धत यांचं समर्थन करता येणं शक्यच नाही. मनोज जरांगे यांच्या या आतताईपणाने त्यांची प्रतिमा ढासळत चालली आहे. अनेकांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे यांनी स्वतःला इतक्या लवकर एक्सपोज करायला नको होतं, त्यामुळे अनेक मराठा लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं होतं की आता उठतो आणि सागर बंगल्यावरच जातो. पत्रकारांनी DEVENDRA FADANVIS यांना प्रश्न केला की मनोज जरांगे सागर बंगल्यावर येत आहेत, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? त्यावर DEVENDRA FADANVIS असं बोलले की सागर बंगला हा सरकारी बंगला आहे, महाराष्ट्रातील कोणताही व्यक्ती हा अधिकाराने तेथे येऊ शकतो, आपली मागणी मांडू शकतो, आपलं म्हणणं मांडू शकतो. मग आता मनोज जरांगे सागर बंगल्यावर जाऊन नेमकं काय करणार आहेत हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांचं म्हणणं फक्त एवढंच आहे की मला अडवून दाखवा, मला रोखून दाखवा. अहो, कशासाठी अडवायचं, कशासाठी रोखायचं, तुमचा उद्देश काय आहे तिथे जाण्याचा, हे मात्र मनोज जरांगे यांनी अजिबातच स्पष्ट केलेलं नाहीये. फक्त मी तिथे जाणार आणि तुम्ही मला अडवून दाखवा. अरे काय चालू काय आहे तुमचं नेमकं? तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र हवं होतं, सरकारी यंत्रणा कामाला लागली, कुणबी प्रमाणपत्र मिळालं, 10% वेगळं आरक्षण आणि त्याचं विधेयक विधानसभेमध्ये सादर झालं. मग आता ही नाटकं कशासाठी? तर ही नाटकं केवळ एवढ्याचसाठी आहेत की SHARAD PAWAR यांनी तिकडून सांगितलं आणि इकडून यांनी आंतरवली सराटीमधून तुतारी फुकायला सुरुवात केली, असं अनेकांचं म्हणणं आहे, आमचं नाही. प्रत्येकाने आपापल्या सोशल मीडिया अकाउंटवर जावं आणि तपासून बघावं. अनेक जण आपली मतं निर्भीडपणे मांडतातच. सगळे सोडून एकटे फडणवीस यांनाच का टार्गेट केलं जातंय? श्रेय घेण्याची वेळ आली की शिंदे आणि शिव्या द्यायची वेळ आली की फडणवीस, हा कुठला न्याय आहे? मनोज जरांगे असं का वागत आहेत?
असा प्रश्न देखील अनेक जण आता विचारायला लागलेले आहेत. आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको, आंदोलनं हे असले प्रकार जोर धरू लागलेले आहेत. एकीकडे 12वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहे, तरी देखील प्रक्षोभक भाषण करून तरुणांची माथी फिरवण्याचं काम जोरात सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला या एकंदर सगळ्या प्रकारावर काय वाटतं? मनोज जरांगे पाटील खरंच SHARAD PAWAR यांचा तुतारी वाजवणारा माणूस आहे का? म्हणजेच मनोज जरांगे हा SHARAD PAWAR यांचा बाहुला आहे का? यांचा पोपट आहे का? सोशल मीडियावर अनेक जण हा प्रश्न चवीनं चघळत आहेत. तुम्हाला काय वाटतं? अनेक लोकांनी जी शंका उपस्थित केली आहे की मनोज जरांगे हे SHARAD PAWAR यांच्या म्हणण्यानुसारच सगळं करत आहेत, या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे? आणि आता मुंबईमध्ये सागर बंगल्यावर जाऊन मनोज जरांगे काय साध्य करणार आहेत, यांना काय मिळणार आहे, की हा केवळ एक स्टंट आहे? असंही 12 मार्च पासून अख्ख्या देशभरामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. मग नंतर कोणालाही उपोषण करता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही. मग आता हे जे काही 10-15 दिवस हातात आहेत त्यांचा पुरेपूर उपयोग करून घ्यायचा आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची असा काही जणांचा डाव दिसतोय. विषय तसा गंभीर आहे, पण व्यक्त तर व्हावंच लागेल. मित्रांनो, तुम्ही देखील व्यक्त व्हा. तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त मांडा. MAHA PRAPANCH हा मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, भाषण स्वातंत्र्य हे तुम्हाला देखील आहे. तेव्हा मनोज जरांगे यांचं आंदोलन, यांचं उपोषण, यांचं गेल्या 15 दिवसातलं वागणं, महाराष्ट्रातील सगळ्या नेत्यांना सोडून केवळ DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करणं हे तुम्हाला कितपत पटतंय? आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. जाता जाता फक्त एवढंच बोलून जावंसं वाटतंय की एक मराठा लाख मराठा इथून सुरू झालेलं हे आंदोलन तुतारी फुंकून संपू नये इतकीच इच्छा, बाकी जनता सुज्ञ आहेच. मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर त्यांना लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.